अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. मागच्या काही दिवसांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये जायकवाडीमधून गोदावरी नदीमध्ये फार मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला होता आणि त्यामुळं माझ्या मतदारसंघातील जवळपास चाळीस गावं ही पूर्णपणे पाण्याखाली होती. सगळी पिकं वाहून गेली, घरं घरं वाहून गेली आणि शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. आणि या सगळ्या प्रश्नांवर मार्ग काढण्यासाठी शासनानं काय काय उपाययोजना केल्या हे सगळं या दोनशे त्र्याण्णवच्या कलमामध्ये नमूद केलेलं आहे. हे जरी झालं असेल तरी काही प्रश्न अजून अनुत्तरित राहतात. आता माझ्या मतदारसंघामधील ज्या चाळीस गावांमध्ये पुराचं पाणी आलं त्या बऱ्याचशा गावांचा पुनर्वसनाचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे आणि या नदीकाठच्या गावांची पूररेषा निश्चित करण्याचं काम हे अद्यापपर्यंत झालेलं नाही आहे. या अतिवृष्टीमुळं रस्ते, पूल, पाझर तलाव संपूर्णपणे वाहून गेले आहेत, त्याची एक दुरुस्ती करणं आवश्यक आहे. अनुदान वाटप चालू आहे, परंतु त्यामध्ये पण खूप कमतरता आहेत. ई के वाय सीमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची आणि दुष्काळग्रस्तांची त्यामध्ये नाराजी सरकारवर होत आहे. कापूस खरेदीमध्ये काही जाचक जाचक अटी लावलेल्या आहेत आणि कापूस खरेदीचे केंद्र वाढवणंही खूप आवश्यक आहे. काही सर्कलमधून, काही मंडळमधून पीक विम्यातून मोसंबीचं पीक वगळलेलं आहे आणि या सगळ्या प्रश्नांवर मार्ग काढण्यासाठी मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनी आम्हाला आजच सकाळी असं आश्वासन दिलं एका लक्षवेधीच्या संदर्भात चर्चा करताना की आमचे ते तुमचे जे तीन आमदार आहेत त्या तिन्ही आमदारांची विधानसभा ही अधिवेशन संपल्यानंतर आपण एक बैठक घेऊ आणि त्यावर चर्चा करून आपण या सर्व प्रश्नांवर मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू.